All India S C S T railway विभागीय सेक्रेटरीपदी पूर्णा शहरातील रेल्वे कर्मचारी मंगेश खर्गखराटे यांची निवड झाल्याने पूर्णा शहरात पेढे व फटाके वाजवून त्यांचे स्वागत करण्यात आले.
डिव्हिजनल सेक्रेटरी पदासाठी अंशतः निवड झालेली आहे, परंतु अजून मीटिंगमध्ये औपचा औपचारिक घोषणा करणे बाकी आहे. त्याबद्दल मी माननीय झोनल प्रेसिडेंट एफ्रेम साहेब, झोनल सेक्रेटरी पापाराव साहेब यांचे धन्यवाद मानतो. तसेच नांदेड डिव्हिजनच्या डिव्हिजनच्या तमाम ब्रँच एक्झिक्युटिव्ह मेंबरने जे मला साथ दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच स्थानिकचे माझे जे काही मित्र कर्मचारी त्यांनी मला थेट किंवा इनडायरेक्टली सहकार्य केलं, त्याबद्दल देखील माझे त्यांचे धन्यवाद मानतो.
कर्मचारी सहकार्य केलं.
या मीटिंगसाठी अशोक आम्ही मागील तेरा तारखेला चौदा तारखेला दिल्ली येथे पंचवीस ब्रँच एक्झिक्युटिव्ह मेंबर्स अशोक कुमार साहेबांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला आमच्या ज्या जे काही नांदेड डिव्हिजनचे प्रश्न आहेत ते मांडण्यात आले. त्यावर त्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि आमच्या भावना समजून घेतल्या. त्यानंतर त्याचंच हे फलित आहे की आज C E C central executive committee यांनी आम्हाला झोनल बॉडीला मीटिंग घेण्यासाठी पत्र लिहिले असून लवकरात लवकर याची औपचारिक घोषणा करण्यात येईल.